Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज मार्केटमध्ये खूप इम्पॉर्टंट 3 न्यूज होत्या. या 3 न्यूजला डिटेलमध्ये डिकोड करणार आहे. या न्यूजचा पॉसिबल या सेक्टरवरती कशा पद्धतीने इम्पॅक्ट होतो, त्या स्टॉकवरती कशा पद्धतीने इम्पॅक्ट होऊ शकतो किंवा ओव्हरऑल मार्केटमध्ये सध्या काय चाललं आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, अमेरिकेमध्ये एक ऑप्शन ट्रेडिंग करणारी फर्म आहे जिचं नाव आहे Jane Street, ज्याने इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सध्याला भूकंप आणलेला आहे. भारताचं जवळपास 1 लाख कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन असणारं एक सेक्टर आहे ज्याला कॅपिटल मार्केट सेक्टर असं देखील म्हटलं जातं. या सेक्टरसाठी एक चॅलेंज तयार झालंय. इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरला त्यांनी चॅलेंज दिलंय, इथल्या रेग्युलेशनला त्यांनी चॅलेंज दिलेलं तुम्हाला दिसून येतंय आणि ह्याचा पॉसिबल इम्पॅक्ट येणाऱ्या दिवसात कशा पद्धतीने होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहेत. मित्रांनो, आज सोमवार होता, 7 जुलै होती. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर निफ्टी इंडेक्सचा दिवसभराचं जर बिहेवियर बघितलं तर मार्केट टिपिकल रेंज बाउंड राहिलेला आहे. मार्केटमध्ये कुठेही मोठा मोमेंटम अप्पर साईडला लोअर साईडला आलेला नाहीये. इव्हन सेन्सेक्सचा जर विचार केला तर हा देखील इंडेक्स ऑलमोस्ट दिवसभर फ्लॅट असलेला दिसून येतो. मित्रांनो, मार्केट जे आहे ना सध्याला स्वतःचं बिहेवियर चेंज करतंय. पाठीमागच्या 2 महिन्यापासून जर तुम्ही मार्केटला ऑब्झर्व करत असाल तर मार्केटमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरच्या ऍक्टिव्हिटीमध्ये देखील एक मोठी वाढ दिसून येत नाहीये. डीआयएस देखील शांत असलेले दिसून येतील. आता क्वार्टर 1चे रिझल्ट यायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे हा मार्केटसाठी एक इम्पॉर्टंट ट्रिगर आहे. येणाऱ्या दिवसात मार्केट काय करतंय हे बघावं लागेल. पण ओव्हरऑल जर बघायचं झालं तर इंडेक्समधली मुवमेंट सध्याला गायब झाले. मित्रांनो, Jane Street ही खूप इम्पॉर्टंट फर्म होती इंडियन इक्विटी मार्केटसाठी आणि विशेषतः ऑप्शन ट्रेडिंगसाठी. मित्रांनो, त्यांचा व्हॉल्यूम या ठिकाणी मार्केटमध्ये पूर्ण बंद झालाय आणि मे बी असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी जी SEBIनं आता कारवाई केली आहे ह्याचा इम्पॅक्ट जो आहे तो बाकीच्या फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहेत, बाहेरच्या देशामध्ये ज्या मोठ्या संस्था आहेत ज्या भारतामध्ये येऊन ट्रेडिंग करत होत्या त्यांच्यावरती देखील आता लगाम बसणार आहे. त्यामुळे त्यांचा व्हॉल्यूम देखील काय होणार आहे या ठिकाणी कमी येणार आहे. समजा एखादी व्यक्ती किंवा संस्था यांनी काही हजार कोटीचा प्रॉफिट कमवला असेल तर तो प्रॉफिट कमवण्यासाठी डेफिनेटली त्यांच्याकडे असणारी पॉवर असेल, त्यांच्याकडे असणारी टेक्नॉलॉजी असेल, त्यांच्याकडे असणारा फंड असेल, ह्याचा त्यांनी डेफिनेटली मिसयूज केला आहे हे आतापर्यंत तर सिद्ध झालंय. मग बाकीच्या ज्या फर्म ज्यांच्यावर कारवाई केलेली नाही, ज्यांची इन्क्वायरी देखील केलेली नाही, अशा फर्म देखील आता सावध होणार आहे. समजा त्यांनी जर उद्या 4,000, 5,000, 10,000 किंवा 40,000 कोटीचा प्रॉफिट कमवला तर उद्या SEBI त्यांच्या देखील इन्क्वायरी करू शकतं, त्यांना देखील यामध्ये पकडण्याचा प्रयत्न करू शकतं. त्यामुळे मला वाटतं की पुढील काही दिवसामध्ये अजून SEBIकडून मोठ्या ऍक्शन ज्या आहेत त्या वेगवेगळ्या सेगमेंटवरती वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये घेण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. ओव्हरऑल जर बघायचं झालं तर आजचं दिवसभराचं मार्केट जे आहे ते टिपिकल रेंज बाउंड राहिलेलं आहे. मार्केटमध्ये कुठेही अपसाईडला डाऊनसाईडला मोठा मोमेंटम जो आहे तो येताना दिसून आलेला आहे. मित्रांनो, मगा जे म्हटलं तुम्हाला की SEBIनं जे आहे ते जे Jane Streetवर कारवाई केली आहे यामुळे जवळपास 6 लाख कोटीचं मार्केट असणारं कॅपिटल मार्केट इंडेक्स जो आहे किंवा कॅपिटल मार्केट सेक्टर जे आहे ते थोडं आता सर्व्हिलन्समध्ये येताना तुम्हाला दिसून आले. मित्रांनो, हा जो निर्णय आहे SEBIचा ना तो खूप इम्पॉर्टंट आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे ना पूर्ण कॅपिटल मार्केटवरती होणार आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून जर बघायचं झालं, BSEचा स्टॉक असेल, अँजल वनचा स्टॉक असेल, CDSLचा स्टॉक असेल किंवा कॅपिटल मार्केट रिलेटेड स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्रॉफिट बुकिंग येताना दिसून आले. आणि आपल्या देशाचं जर निफ्टी कॅपिटल मार्केट इंडेक्स जर बघितला तर यामध्ये साधारणतः 15 स्टॉक आहेत. या 15 स्टॉकचं टोटल मार्केट कॅपिटलायझेशन 6.2 लाख कोटी असलेलं तुम्हाला दिसून येते. आणि या इंडेक्समध्ये इव्हन फ्रायडेच्या ट्रेडिंग सेशनला असेल, आज मंडेच्या ट्रेडिंग सेशनला देखील तुम्हाला प्रॉफिट बुकिंग जे आहे ते होताना दिसून आले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मला वाटतं की येणाऱ्या दिवसात इन्स्टिट्यूशनल ऍक्टिव्हिटी ज्या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये आहेत ना त्या डेफिनेटली इम्पॅक्ट करणार आहेत, त्याचा इम्पॅक्ट होण्याची शक्यता नाकारतात. आता मित्रांनो, जेन स्ट्रीटचा जो सहभाग आहे हा नेमका कशा पद्धतीचा हे समजून घेणं देखील खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, ही एक फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर संस्था आहे जी प्रोप्रायटरी ट्रेडर प्रकारामध्ये ट्रेडिंग करत होती, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि जेफरीजचा एक रिपोर्ट आला, ह्या जेफरीजच्या रिपोर्टमध्ये असं म्हणणं आहे जे BSE आहे म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा जो टोटल टर्नओव्हर होता, इव्हन टोटल त्यांचा जो बिझनेस आहे त्या बिझनेसवरती 1%चा इम्पॅक्ट होऊ शकतो. म्हणजे एक क्लायंट एका एक्सचेंजचा 1% बिझनेसचा पार्ट आहे, म्हणजे हा खूप मोठा आकडा झाला, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन होताना दिसून आले. दुसरं अजून एक संस्था आहे नुओमा, यासारख्या ब्रोकिंग फर्मला GS मुळे काय होणार आहे, जवळपास 7 ते 8% अर्निंग प्रभावित होणार आहे. म्हणजे मित्रांनो, BSE आणि दुसऱ्या बाजूला नुओमा ह्या दोन फर्म ज्या आहेत त्या सध्याला पुढे येताना दिसून आलेत. त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट जो आहे तो जेन स्ट्रीट जे आहे यांचं जे पार्टिसिपेशन आता इंडियन इक्विटी मार्केटमधून रोखण्यात आलंय यावरती परिणाम होणं आपल्याला अपेक्षित आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. इव्हन असं म्हटलं जातं की यामुळं फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा, मित्रांनो तुम्ही जर टोटल डेरिव्हेटिव्ह मार्केटची साईज जर इंडियाची बघितली तर त्यामध्ये जवळपास 3 ते 8% आसपास डेरिव्हेटिव्ह टर्नओव्हर जो आहे तो फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरकडून येत होता. प्रोप्रायटरी ट्रेडरचं 60 ते 65% आहे आणि राहिलेलं प्रमाण जे आहे ते रिटेलरचं असलेलं दिसून येते. सर्वात महत्वाचं काय माहिती आहे मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये आपल्या देशात जे ट्रेडिंग होतं ना त्याच्या 50% टर्नओव्हर किंवा पार्टिसिपेशन कोणाचं आहे तर ह्या एकाच फर्मचं आहे, जेन स्ट्रीटचं आहे. म्हणजे हा खूप म्हणजे खूप मोठा आकडा आहे. म्हणजे एका बाजूला एक संस्था आणि एका बाजूला 50% मार्केट, आणि एक व्यक्ती ज्या बाजूला असते ना तो डेफिनेटली त्या डायरेक्शननं मार्केटला घेऊन जाऊ शकतो आणि त्या ठिकाणी त्यांनी पैसा जो आहे तो या ठिकाणी मिळवलेला तुम्हाला दिसून येते आणि फायनल SEBIने या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई केलेली तुम्हाला दिसून येते. आता मित्रांनो, ह्याचा पोटेन्शियल इम्पॅक्ट काय होऊ शकतो हे समजून घेणं देखील खूप इम्पॉर्टंट आहे. जेन स्ट्रीट सारखी जी संस्था आहे ही जर संस्था आता बाहेर गेली तर हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग जे आहे ह्याचं प्रमाण आता कमी होणं आपल्याला अपेक्षित आहे. आणि ऑलरेडी पाठीमागच्या काही महिन्यापासून तुम्ही मार्केटला जर ऑब्झर्व केलं, जी व्होलॅटिलिटी आहे ते डेफिनेटली या ठिकाणी डाऊन येताना तुम्हाला दिसून आले. इव्हन झिरोधाचे CEO जे आहेत नितीन कामत यांनी देखील सांगितलं की यामुळं जवळपास 35% रिटेल ट्रेडरच्या ट्रेडिंगवर देखील इम्पॅक्ट होऊ शकतो. म्हणजे रिटेलरला जर पैसा मिळवायचा असेल तर मार्केटमध्ये मुवमेंट यायला पाहिजे, वोलॅटिलिटी क्रिएट व्हायला पाहिजे. ही वोलॅटिलिटी आता बंद होणार आहे किंवा ह्याचं प्रमाण आता कमी होताना तुम्हाला दिसून येणार. यामुळं जवळपास 35% ट्रेडर या ठिकाणी प्रभावित होतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंगच्या संदर्भामध्ये ज्या स्ट्रॅटर्जी आहेत त्या संदर्भात SEBIला देखील आता पुनरावलोकन करणं गरजेचं असणार आहे. कारण का असं हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग करून जर एखादी व्यक्ती ॲडव्हान्टेज घेत असेल आणि ते लाखो रुपये जर मिळवत असतील तर डेफिनेटली या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. परत एकदा संपूर्ण अल्गो ट्रेडिंग असेल, हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंगचं जे इकोसिस्टम आहे यावरती एक खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. टेक्नॉलॉजीच्या साहाय्यानं हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंगच्या माध्यमातून मार्केटमध्ये जे ड्रॉबॅक्स आहेत त्याचा फायदा घेऊन जर एखादी बाहेरच्या देशातली संस्था 30-30 40-40 हजार कोटी रुपये जर कमवत असतील आणि दुसऱ्या बाजूला रिटेल ट्रेडर 70%, 80%, इव्हन 90-92% जर ट्रेडर लॉस करत असतील तर डेफिनेटली ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. सर्वांना समप्रमाणात ट्रेडिंग करायचा हक्क मिळाला पाहिजे. सर्वांना मार्केटमधली जी मुवमेंट आहे ही समान प्रमाणात पकडण्याचा देखील हक्क आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. एक संस्था फक्त त्यांच्याकडे असणाऱ्या इन्फॉर्मेशनचा ॲक्सेस, त्यांच्याकडे असणाऱ्या टेक्नॉलॉजीचा ॲक्सेस या आधारावरती जर ती मार्केटमध्ये काम करत असेल तर डेफिनेटली ही एक फेअर ट्रेड प्रॅक्टिस नाही, हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. त्यामुळे बघू आपण येणाऱ्या दिवसात SEBIची भूमिका कशा पद्धतीने येते, SEBI कशा पद्धतीने कारवाई करते, किती पद्धतीचा दंड करते आणि यामुळे बाकीच्या फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहेत किंवा प्रोप्रायटरी डेस्क आहे ट्रेडिंगचे ते कशा पद्धतीने त्यांच्या स्ट्रॅटर्जीमध्ये चेंज करतात हे देखील आपल्याला बघणं येणाऱ्या दिवसात गरजेचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला मित्रांनो अजून एक न्यूज जी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. मला वाटतं की पाठीमागच्या काही दिवसापासून जर तुम्ही बघत असाल तर आपल्या इकडं डिफेन्स स्टॉकमध्ये खूप मोठी रॅली आली. जसं की भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, त्याच्या अगोदरच्या काही ग्लोबल जिओपॉलिटिकल टेन्शन असतील, यामुळे पाठीमागच्या काही दिवसामध्ये डिफेन्स स्टॉकमध्ये खूप मोठी रॅली आली. पण आता पाठीमागच्या काही दिवसापासून या डिफेन्स स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंग तुम्हाला होताना दिसून आले. विशेषतः तुम्ही जर पाठीमागच्या काही दिवसाचा जर विचार केला तर पारस डिफेन्सच्या स्टॉकमध्ये जवळपास 8% डाऊनसाईड आहे. गार्डियन रिचचा जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये देखील 2% घट आहे. BLचा स्टॉक 2.5% डाऊन आहे. भारत डायनामिकचा स्टॉक देखील 2.5% डाऊन आहे. झेन टेक्नॉलॉजी 2% डाऊन आहे. म्हणजे बरेच स्टॉकमध्ये काय व्हायला लागले सध्याला प्रॉफिट बुकिंग तुम्हाला होताना दिसून येते. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ह्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून जी डिफेन्स स्टॉकमध्ये प्रचंड मोठी तेजी आली, ह्या तेजीमध्ये पाठीमागच्या 6 महिन्यात जवळपास निफ्टी डिफेन्स इंडेक्सनं 34% जास्तीचे रिटर्न डिलिव्हर केलेत. आणि त्याच वेळेला तुम्ही जर निफ्टीशी कंपॅरिझन केलं तर निफ्टीनं जवळपास 5% रिटर्न डिलिव्हर केले. म्हणजे 5% कुठं आणि 34% कुठं, म्हणजे निफ्टीपेक्षा 30% एक्स्ट्रा अल्फा जनरेट करण्याचं काम कुणी केलं तर डिफेन्स इंडेक्सनं केलेलं तुम्हाला दिसून येते. त्याच वेळेला IT इंडेक्समध्ये देखील जवळपास 12% रॅली आली. फार्मा सेक्टरमध्ये देखील 6%ची रॅली आली. मग जे डिफेन्स सेक्टरमध्ये जी मोठी रॅली तयार झाली होती, ह्याच्या पाठीमागं सर्वात महत्वाचं काय कारण होतं, तर रोबस्टिक ऑर्डर बुक. कारण डिफेन्स कंपन्यांकडे सध्या खूप मोठी ऑर्डर बुक पेंडिंग आहे, खूप साऱ्या ऑर्डर गव्हर्नमेंटच्या पेंडिंग आहेत, त्यामुळं या ठिकाणी या स्टॉकमध्ये रॅली येताना दिसून आली. आणि ऑर्डर मोठ्या मिळत असल्यामुळं मार्जिनमध्ये एक्सपान्शन व्हायला लागलं. त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह स्ट्रेंथ जे आहे ते या कंपन्यांची वाढलेली दिसून येते. आणि जिओपॉलिटिकल टेन्शन पाठीमागच्या काही दिवसापासून कंटिन्यू सुरू आहे. भारत पाकिस्तान असेल, इस्रायल इराण असेल, इस्रायल पॅलेस्टाईन असेल, किंवा दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं तर रशिया युक्रेन असेल किंवा मिडल ईस्ट मधल्या कंट्री असतील, बऱ्याच ठिकाणी सातत्यानं काय सुरू आहे, जिओपॉलिटिकल टेन्शन सुरू आहे. याचमुळे डिफेन्स स्टॉकला एक खूप मोठी ऑर्डर बुक मिळते आणि ह्या ऑर्डर बुकमुळेच या ठिकाणी या स्टॉकमध्ये एक मोठी रॅली जी आहे ती तुम्हाला येताना दिसून आली होती. प्रश्न असा आहे की मित्रांनो, हे स्टॉक खरंच फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत का? कारण जर फंडामेंटली स्ट्रॉंग असतील तर या स्टॉकमध्ये थांबायला आपल्याला काही अडचण नाही. जर फंडामेंटली वीक असतील तर राईट टाइमाला तुम्हाला प्रॉफिट बुकिंग करणं हे देखील गरजेचं असणार आहे. जसं की बघायचं झालं तर HAL असेल, BEL असेल, BDL असेल, या कंपन्यांची ऑर्डर बुक खूप स्ट्रॉंग असलेली दिसून येते. आणि दुसऱ्या बाजूला FY25चा जर विचार केला तर जवळपास 5,000 कोटीचे एक्सपोर्ट टार्गेट जे आहे ते या कंपनीने ठेवलेलं आहे. मग त्यामध्ये आफ्रिका असेल, साऊथ ईस्ट एशिया असेल, मिडल ईस्टच्या ऑर्डर असलेल्या दिसून येतील. इव्हन नॅटोचं डिफेन्स स्पेंडिंग देखील पाठीमागच्या काही दिवसापासून इन्क्रीज होते आणि त्याचं देखील ॲडव्हान्टेज इंडियन कंपनीज ज्या आहेत यांना मिळताना तुम्हाला दिसून येते. पण आता जे मार्केटमध्ये या स्टॉकमध्ये प्रॉफिट बुकिंग होते, या ठिकाणी व्हॅल्युएशन हा इम्पॉर्टंट कन्सर्न आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. कारण सर्व स्टॉक पॉझिटिव्ह आहेत मान्य आहे, पण मित्रांनो या स्टॉकसाठी ज्या सकारात्मक गोष्टी घडायला पाहिजे होत्या यातल्या खूप साऱ्या सकारात्मक गोष्टी ऑलरेडी आता घडून गेलेत. त्यामुळं अनालिस्ट आता सध्या असं म्हणतात की येणाऱ्या दिवसामध्ये मीन रिव्हर्जन ज्याला म्हटलं जातं ते या स्टॉकमध्ये, या इंडेक्समध्ये पॉसिबल आहे. त्यामुळं आता हे जे सेक्टर आहे defence sector may be consolidation फेसमध्ये जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळं सध्या तुम्ही डिफेन्स सेक्टरमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर मला वाटतं की मोमेंटमला चेस करण्यापेक्षा या ठिकाणी एक राईट लेवलचं करेक्शन कुठे येत आहे त्या बेसच्या जवळ जर या स्टॉकमध्ये तुम्ही जर प्लॅनिंग केलं लॉंग टर्मसाठी तर डेफिनेटली मला वाटतं की हे सेक्टर तुम्हाला लॉंग टर्ममध्ये एक चांगला रिवॉर्ड जो आहे तो देण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. दुसरं मित्रांनो, अजून एक पेनी स्टॉक आहे ज्या स्टॉकनं आज खरं तर मार्केटमध्ये हडकंप माजवला होता. जवळपास 20% स्टॉक आजच्या ट्रेडिंग सेशनला वाढला. स्टॉकचं नाव आहे JP power. मित्रांनो, या स्टॉकनं आज एक कॉर्पोरेट मीटिंग होती. या कॉर्पोरेट गॅरंटीमध्ये जवळपास 150 मिलियन डॉलर्सचं लोन जे आहे ते काय करणार आहेत, ते SBI बँकेकडून घेणार आहेत असे न्यूज आले आणि त्यानंतर या स्टॉकमध्ये एक जबरदस्त रॅली जी आहे ती येताना तुम्हाला दिसून आले. मित्रांनो, हा स्टॉक फंडामेंटली खूप वीक आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण आज ज्या पद्धतीनं या स्टॉकमध्ये एक्सपेक्टेशनवरती आणि सेंटिमेंटवरती जी रॅली आली मोठी 20%ची, मे बी उद्याच्या ट्रेडिंग सेशनला फिजल आउट देखील होऊ शकतो. कशा पद्धतीच्या डेव्हलपमेंट होतात हे बघणं तुम्हाला गरजेचं आहे. 5 जुलैला व्हर्च्युअल AGM meeting जी आहे ती त्या ठिकाणी झाली होती. त्या ठिकाणी कंपनीचे जे चेअरमन आहेत त्यांनी इन्व्हेस्टरला अड्रेस केलं आणि त्या ठिकाणी सर्व महत्वाचे जे रेसोल्युशन आहेत या संदर्भात त्यांनी चर्चा केली आणि ते मंजूर केल्याचं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर आजच्या ट्रेडिंग सेशनला हा स्टॉक जो आहे तो जबरदस्त वाढलेला तुम्हाला दिसून येते. पण मित्रांनो, थोडं या स्टॉकमध्ये अलर्ट राहणं खूप गरजेचं आहे, कारण अदानी ग्रुप जो आहे तो काय करायला या ठिकाणी या स्टॉकवरती बोली लावतोय अशी न्यूज आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अदानीची एंट्री होते ना त्या ठिकाणी तो स्टॉक डबल तर फिक्सच होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ही एक रिस्की बीट आहे, हे विसरून चालणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ओव्हरऑल जर बघायचं झालं तर मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केटचं सेटअप, मार्केटचा सेंटिमेंट खूप मोठ्या प्रमाणात बदलत आहे. ह्या सर्व गोष्टीवरती तुम्हाला प्लॅन करणं गरजेचं आहे, त्यानुसार ट्रेडिंग करणं गरजेचं आहे, त्यानुसार इन्व्हेस्टमेंट देखील करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल, अजूनपर्यंत तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली नसेल, इन्व्हेस्टमेंटला तुम्हाला सुरुवात करायची असेल, तुमच्यासाठी एक राईट म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ तयार करायचा असेल किंवा पोर्टफोलिओ तयार करायचा असेल किंवा रिबॅलन्सिंग करायचं असेल, या संदर्भात तुम्हाला माझी कुठलीही मदत लागत असेल तर मला मेसेज करा. त्याचबरोबर आपलं काही लेक्चर सिरीज जे आहे ते सध्या सुरू आहे. आपलं Bazaarbull ॲप प्ले स्टोअरला आहे, ते इन्स्टॉल करा, तिथून फ्रीमध्ये लेक्चर देखील तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर धन्यवाद, thank you.